आंबा कट करायला चाकूला धार लावण्यापासून तयारी. मग काय तरी सीझनचा आंबा चालू झाला बाबा, है ना? असता बघू. अयो हा इकडं बघाय हो का,
ए
सगळे पारोशे आहेत. आंघोळ अजून कोणाची सुद्धा झाली नाही. कसं लागतोय आंबा? आ कसा लागतोय? क्लच कुठं ठेवला तो? झोपताना काढून ठेवायचा असतो म्हणून मला म्हणते. हो, रात्री मी तिला विचारलं तुझा क्लच कुठं आहे, तर मला म्हणते झोपताना काढून ठेवायचा असतो, माहिती का तुला?
होय.
आता आमच्या म्हातारीला लय माहिती.
पप्पावर शानी गेली.
होय होय,
मम्मावर गेली आई.
मम्मा येडी आहे का तिथू?
इडी जाई.
नाही म्हणती बघा बरं.
म्हणजे आंबा ठेव, आंबा ठेव खाली नको.
मग माझ्यासारखी दिसते म्हणल्यावर ती माझीच बाजू घेणार. तिकडं आहे की तुमचा हिरो, तो का आपलं आपलं चालू आहे ॲपल गुळ खायचं.
ते मी पवायला जायचं काय?
हा तळगच्च भरलं की.
हा
होय होय.
खरं जायचं शिकवायचं तुम्हाला.
मग काय तरी आस्ताला पण शिकवायचं पोहायला येतंय. अरे लहान आहे ते अजून, हळूहळू शिकेल ना. तुला कुठे डबा सोडून पोहता येते? पप्पा काय म्हणते, तुम्ही पण पोहणार का म्हणते हो?
हा हो.
हा काय बांधून जायचं? डब्बा बांधायचा है ना? पोहणार नसता का घाबरणार? पोहणार का घाबरणार? घाबरणार नाही ना? हा पप्पा सांगतात तसं पोहायचं. हा मग येतं पोहायला छान. मी नाही पोहणार, मला येतं की पोहायला. बर मी पण येते. हा बघू. अयो मी इकडे व्हिडिओ घेते तो पण तिकडे चालू पण केलं खायला. हे असं असतं प्रत्येक सीझनला. ह्यांनी कट करणार आणि आम्ही सगळे खायला बसणार, हाय की नाही? <laughs> हो हो बघा आस्ताचा व्हिडिओ घ्यायचा आहे. हा घ्या. हाय या सगळ्या आंबा खायला म्हण बर, म्हण की म्हण, सगळेजण या आंबे खायला म्हणा.
चला
या. <laughs> गोलू पाहिजे होता आता खायला इथं. हा, गेल्या वेळेस तर घेऊन गेल्यावर आंबा प्रत्येक एक आंबा असा दाताने डाचलून ठेवायचा ती बाजूला. <laughs> आता यस तर काय बघा कोणता आहे. ओकेशर आहे ना?
हे ही नीट खाली हे राहिले की ओके.
हा, ते काढून खा व्यवस्थित.
तडी थांब, तुला हे काढून देतो ऐक. थांब थांब.
द्या की आम्हाला. आजी कुठं आहेत पिल्लू? आजी
हे तर असं दे तू खायला, तुला खायला आहे.
अरे आंबा खायला आजी कुठं आहे?
होय आहे ती.
बाहेर ना आला नाहीत का अजून?
हा.
बर.
मला माहिती.
आत्ती
आजी.
बाहेर गेले तर चला मला द्या तोपर्यंत एक मम्मीची मम्मीला ठेवा. मस्त हा. काल संपलं होतं तर परत कालवा करत होती माहिती का?
हम्म?
संपलं होतं तर. अरे
थांब थांब काढ. थांबला.
हा थांब.
कसं खाते बघ.
काय लगे बासका बासका करतो. हा
हम्म.
हा कसं? अयो साल सुद्धा काढून दिले. तर तिकडे दादाकडे बघू. हा
ए राक्षस राक्षस.
खा खा.
दादा, तुला सांगू का?
काय?
पप्पा म्हणते ना नाही पवायला जायचं. हा? आता नाही जायचं पवायला. अगं दुपारी.
दुपारी दुपारी.
दुपारीच जाईल.
हा, ऊन पडल्यावर जायचं म्हणजे थंड वाटतं. है ना?
खाल्ला आंबा.
आता चहा पिणार आहे? बसा खाली. केस मागं सार.
आज लई झोप आली.
पाणी थंड आहे. आणि इथं आता आम्ही खाऊन गेलोय आंबे. सीझनचा पहिला आंबा मस्त लागला, काही आंबट वगैरे नव्हता, छान पिकले होते. मला तर माहीत नव्हतं ह्यांनी आंबे काढून ठेवलेत आणि तिकडून आले आले मला खायला भेटते सांगोलून आल्यावर असं, पण भेटले, खूप छान वाटलं आंबे खाऊन. तुम्ही पण एन्जॉय करा. आता चालू झाले असतील तुमच्याकडे पण सीझनला बघा. आणि आंबे तुम्ही खाल्ले असतील तर कमेंट करून सांगा, का अजून भेटलेच नाहीत तुम्हाला तेही सांगा. तसे पण आता मार्केटमध्ये आता अवेलेबल व्हायला लागलेले आहेत ना, त्याच्यामुळे भेटून जातील तुम्हाला पण. पण घरचे आंबे खायची मजा थोडी वेगळीच असते. आणि हे तर बघा असताना शूट घेतले, मध्ये मध्ये कॅमेरा ते हलवायचा चालूच आहे. तर कसा वाटला आपला आजचा छोटासा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच दुसऱ्या नवीन नवीन व्लॉगमध्ये. बाय.